Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. अनंत हे रूप अनंत ही माया, अनंत हे रूप अनंत ही माया, माझ्या मनी विसावला हा अक्कलकोटचा स्वामी राया, माझ्या मनी विसावला हा अक्कलकोटचा स्वामी राया. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे, जो जगण्याची प्रेरणा, लढण्याची ताकद आणि पुन्हा जगण्यासाठी एक नवीन उमेद देणार आहे. तर चला, फार वेळ न घेता लगेचच तुमच्यासाठीचा स्वामी संदेश सांगायला सुरुवात करणार आहे. फक्त तत्पूर्वी एक छोटंसं काम करा. तुमच्या समोर जे तीन फुलं दिसत आहे त्यापैकी एक फूल तुमच्यासाठी निवडा, त्या फुलाला स्पर्श करा आणि तुमच्यासाठी आज स्वामी काय सांगत आहे हे ऐका. स्वामींनी जो काही संदेश दिला असेल त्याप्रमाणे फक्त वागण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण तसं वागण्याचा प्रयत्न केला तरच त्या संदेशाला अर्थ आहे. फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर तो आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही तुमच्यासाठीचं फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश सांगायला सुरुवात करते. ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, नेकी व्यर्थ नहीं जाती, हरि लेखा जोखा रखते हैं, औरों को फूल दिए जिसने उसके भी हाथ महकते हैं. अरे, तुला असं वाटतं की तू सगळ्यांसाठी झिजतो, सगळ्यांसाठी राबतो, प्रत्येकाच्या हाकेला ओव देतो, पण जेव्हा तुझी वेळ येते तेव्हा मात्र तुझ्या हाकेला ओव देणारा असा कोणीच नसतो. आणि मग तुला असं वाटायला लागतं की तू उगाच इतके दिवस चांगलं वागत राहिला, उगाच दुसऱ्यांच्या मनाचा विचार करत राहिला, पण त्या बदल्यात मात्र तुला काहीही चांगलं मिळालं नाही. उलट चांगलं मिळणं तर सोडा, परंतु तुझ्या वाट्याला फक्त वाईटच आलं. आणि मग तुझा चांगुलपणावरचा जो विश्वास आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो आणि तुझे पाय आपोआपच अनैतिकतेकडे, अधर्माकडे वळू लागतात. पण थांब जरा, इथेच तुला थांबायचं आहे, स्वतःच्या मनाला समजवायचं आहे. अरे, एक गोष्ट लक्षात घे, तू बनवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून तरी काही गोष्टी सुटतात, तू बनवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून तरी काही गोष्टी सुटतात, पण आमच्या ह्या दिव्य दृष्टीचा सीसीटीव्ही कॅमेरा काहीच सोडत नाही, त्याच्यापासून काहीच लपत नाही. तू केलेले चांगले कर्म या दुनियेपुढे नसले तरीही आमच्या समोर आहे, आम्ही ते नेहमीच पाहत आलो आहेत आणि तुझी नियत कशी आहे हे देखील आम्ही ओळखलं आहे. त्यामुळे तू बेफिकर राहा. जो दुसऱ्यासाठी एक पाऊल टाकतो त्याच्यासाठी आम्ही आमचे दहा पावलं टाकत असतो, हे तू विसरू नको. हे जग सोबत नाही म्हणून तू घाबरू नकोस, तू निराश होऊ नकोस. अरे, जसं फूल प्रत्येकाला सुगंध देतो तसंच तू देखील प्रत्येकाच्या आयुष्यात फक्त आनंद देण्याचा प्रयत्न कर. मग बघ, जसं फूल सुगंध देण्याचं काम करतं तसं जर तू तुझे चांगले कर्म करण्याचं काम केलं तर नक्कीच त्या फुलाप्रमाणे तो सुगंध नेहमी तुझ्या आयुष्यात दरवळत राहील. हे बघण्याचं काम आम्ही करू. तू घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. आता ज्यांनी तीन नंबरचं फूल निवडलं होतं त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, वेळ वाईट चालू असेल तर थोडी वाट पाहणं गरजेचं असतं. आपल्या आयुष्यात जर वेळ वाईट आली आहे तर ती जाण्यासाठी थोडं थांबणं गरजेचं असतं. कारण चंद्राला देखील त्याचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी अमावस्येच्या काळोखाची अंधारी वाट ओलांडावी लागते आणि पौर्णिमेची वाट पाहावी लागते. तेव्हा कुठे खऱ्या अर्थानं त्याचं असणं सिद्ध होतं आणि मग लोकांना चंद्र आहे हे मान्य करावं लागतं. तसंच तुझं अस्तित्व आहे हे मान्य कर, पण ते सिद्ध करण्यासाठी तुला देखील वाट पाहावी लागणार आहे हे विसरू नकोस. कधी कधी प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या जागेवर योग्य असू शकतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. आणि म्हणूनच तुझी मनस्थिती कधीही ढासाळू देऊ नकोस. तुझी मनस्थिती सुदृढ ठेव, त्याला योग्य ते खतपाणी घालण्याचा प्रयत्न कर. आणि हो, जसं खतपाणी तू घालणार आहे तेच तुझ्या मनामध्ये उगवणार आहे हे लक्षात ठेव. सकारात्मकतेचं खत घाल तरच सकारात्मकतेचं बीज रुजेल, नाहीतर एकदा की नकारात्मकतेने स्थान मिळवलं तर ती त्या गवताप्रमाणे झपाट्याने वाढत जाते की त्याला छाटणं अवाक्याबाहेर होऊन जातं. म्हणूनच वेळीच सावध हो, वेळीच योग्यतेची निवड कर. मन शांत राहण्यासाठी आमचं नामस्मरण कर. आमचं नामस्मरण घेतल्यावर तुला आपोआपच मनशांती लाभणार आहे आणि जीवन तुझं सुखात आणि समाधानातच जाणार आहे. अरे, सुख म्हणजे नेमकं काय असतं हे तुम्ही शोधत राहतात, परंतु सुख हा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन मात्र करत असतो. म्हणून दुःखाला कमजोर नाही तर अधिक बलवान समज आणि त्याच्याशी लढायला शिक. त्यासोबतच दुःखाशी दोन हात करत असताना आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव. मग बघ, आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचं फूल म्हणजे एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते जाणून घेऊया. स्वामी तुम्हाला सांगतात की जेव्हा तुला रागाने काही तोडावंसं वाटेल, जेव्हा तुला रागाने काही तोडावंसं वाटेल तेव्हा तुझ्यातला अहंकार तोडून टाक, तुझ्यातला अहंकार तोडून टाक. जेव्हा तुला काही जाळावंसं वाटेल तेव्हा तुझ्यातला हा राग, हा क्रोध जाळून टाक.
अरे, जेव्हा तुला काही पेटलेलं विझवावंसं वाटेल तेव्हा तुझ्यातील घृणा, तुझ्यातील दुसऱ्याप्रती असलेला तिरस्कार विझवून टाक. दुसऱ्याप्रती असलेला तिरस्कार विझवून टाक. जेव्हा तुला कोणाला मारण्याची इच्छा होईल तेव्हा तुझ्यातील अवाजवी वाढणाऱ्या इच्छेला मारून टाक. तुझ्यातील अवाजवी वाढणाऱ्या इच्छेला मारून टाक. आणि जेव्हा तुला शुद्ध निर्मळ प्रेम करावंसं वाटेल तेव्हा मात्र तू आमच्याकडे बघ आणि आमच्यावर प्रेम करायला लाग. मग बघ, या पद्धतीने तू जर जगशील तर तू आणि मी एक होऊन जाऊ. कारण तू शब्द आहे तर मी त्या शब्दाचा अर्थ आहे. तू शब्द आहे तर मी त्या शब्दाचा अर्थ आहे. आणि तुझ्या विना मी आणि माझ्या विना तू देखील व्यर्थ आहे. माझ्या विना तू देखील व्यर्थ आहे. जेव्हा सगळे दरवाजे बंद होतील तेव्हा माझा दरवाजा सदैव तुझ्यासाठी उघडा असेल हे विसरू नको. माझा दरवाजा सदैव तुझ्यासाठी उघडा असेल हे तू विसरू नको. तू माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की मी अपराधी आहे तर मी क्षमा करेल. तू चिंतेत असशील तर मी सांभाळून घेईल. तू एकटा असशील तर मी सोबत असेल. आणि जेव्हा तू उदास असशील तेव्हा मी सदैव तुझ्या आसपास असेल. कारण मी जर तुझा विश्वास आहे तर तू माझा श्वास आहे. मी जर तुझा विश्वास आहे तर तू माझा श्वास आहे. जितका हा स्वामी तुला गरजेचा आहे तितकाच माझा भक्त देखील मला गरजेचा आहे. त्यामुळे तू सदैव एक गोष्ट लक्षात ठेव, जो भक्त योग्य मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो परंतु योग्य मार्गावर चालताना त्याच्या हातून काही चुका घडतात तेव्हा अशा चुकांना मी सदैव क्षमा करत असतो आणि त्याला पुन्हा एकदा एक नवीन संधी देत असतो. परंतु जो भक्त वारंवार त्याच चुका करतो आणि वारंवार माझ्याकडे माफी मागतो अशा भक्ताला माझ्याकडे माफीसाठी जागा नाही, हे कायम लक्षात असू दे. पण जो आमच्या शब्दाचं पालन करतो आणि आमच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो त्याला मात्र आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुमच्यासाठी कुठलं फूल निवडलं होतं हे सांगायला विसरू नका. पण त्याबरोबरच ह्या संदेशमधला जो अर्थ होता तो तुमच्या लक्षात आला का? तर तो असा होता की हे आयुष्य जगत असताना आपल्या हातून काहीतरी चुका होतच असतात. कारण आपल्या हातून एकही चूक न होणे म्हणजे आपण काही परमेश्वर नाही. आपण माणूस आहोत आणि माणसाप्रमाणे आपल्या हातून चुका होणारच आहेत. परंतु जी व्यक्ती स्वामींकडे पाहून आपल्या चुका कबूल करते आणि पुन्हा त्या चुका न करण्यासाठी तयारी दर्शवते अशा व्यक्तीची साथ स्वामी कधीही सोडत नाही. अशा व्यक्तीची साथ स्वामी कधीही सोडत नाही. त्यामुळे स्वामींच्या नजरेत आपण कधी कमी पडणार नाही याची काळजी घेत जर आपण हे जीवन जगायला शिकलो, सुखाला आणि दुःखाला सामोरं जाताना स्वामींचं नाम घ्यायला शिकलो तर स्वामी आपली साथ कधीही सोडणार नाही. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच संदेश जाणून घ्यायचे असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश दररोज ऐकत रहा. धन्यवाद.